सर्वसाधारणपणे मी एका भूमिकेशी कायमच ठाम असतो. ज्या दिवशी मी उमेदवारी अर्ज भरतो तोच दिवस माझा हा प्रचाराचा प्रमुख दिवस असतो. तोच दिवस हा माझ्या विजयाचा शिक्कामोर्तब करणारा असतो. या वेळेला हा उमेदवारी अर्ज ज्या दिवशी भरला आहे तोच माझा प्रचाराचाच दिवस आहे. त्याच दिवशी माझ्या विजयावर शिक्कामोर्तब झालेला आहे. फरक एवढाच आहे की या वेळेला किमान पन्नास हजाराचं मताधिक्य घ्यायचं आहे, त्याच्याकरता फक्त प्रयत्न सुरू आहे, अशा दृष्टीने प्रचार सुरू आहे.
आज उमेदवारी अर्ज घेण्याचा दिवस आहे. मागे तुमच्या चेहऱ्यावर स्मितहास्य दिसते.
असं आहे की स्मिताहास्य एवढ्याकरता दिसतंय की माझी माहिती आहे, आत्ता आत थोडा वेळ अजून शिल्लक आहे, घाई झाल्यासारखी होईल. एक दोन तीन उमेदवार उमेदवारी अर्ज मागे घेत आहेत आणि ते मागे घेतील त्याचा फायदा हा मलाच होणार आहे, अन्य कोणाला फायदा होणार नाही आहे. याचं कारण असं आहे की जरी भारतीय जनता पार्टीला मानणारे संतोष जैतापकर यांनी अपक्ष म्हणून जरी उमेदवारी अर्ज भरला असला आणि त्यांनी मागे घेतला तर संतोष जैतापकरांचं माझ्याबद्दलचं काय मत आहे याच्यावर मी भाष्य नाही करणार, परंतु भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्याकडे निश्चितपणे नोंद आहे. दोन हजार नऊ साली ज्या वेळेला या भागातून मी निवडणूक लढवली त्यावेळेला शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी सुद्धा निवडणूक लढवली आणि त्यावेळेला अशा पद्धतीचा एक प्रचार सुरू होता की भास्कर जाधव आले किंवा रामदास कदम निवडून आले तरीसुद्धा दोघेही आक्रमक असल्यामुळं आपल्या भागामध्ये अशांतता निर्माण होईल, हाणामारी होतील. पण दोन हजार नऊ सालापासून मी कुठल्याही प्रकारे कुठलीही अशांतता होईल असं वक्तव्य केलेलं नाही, कुठल्याही प्रकारची हाणामारी झालेली नाही, विरोधकांना सुद्धा कुठल्याही प्रकारचा मी त्रास दिलेला नाही. त्यामुळं विरोधकांच्याकडं, विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्याकडे ही नोंद आहे की भास्कर जाधव हा एकेकाळचा चिपळूणमधला आमचा सहकारीच होता आणि म्हणून त्यांनी ती आठवण ठेवून आम्हाला त्रास दिलेला नाही. भविष्यामध्ये भास्कर जाधव त्रास द्यायचं काहीही कारण नाही. त्यामुळं भाजपचा आज उमेदवार नसल्यामुळं स्वाभाविक आहे त्यांना मी जवळचाच वाटणार आणि निश्चितपणे ते त्या दृष्टीनं मलाच मतदान करतील, म्हणून माझा मी माझ्या चेहऱ्यावर स्मितहास्य आहे.
अप्रत्यक्षरित्या तुम्ही भाजप तुम्हाला समर्थनच देईल असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के देईल, शंभर टक्के देईल, कारण इथल्या कुठल्याही उच्च परंपरेला धक्का लावण्याचं काम मी केलेलं नाही.
इथं Guhagar तालुका जो शांत आहे ते तुम्ही पत्रकार पण सांगाल, तो तालुका शांत ठेवण्याचंच काम मी केलं. किंबहुना काही लोकांनी इथं अशांतता माजवण्याचा प्रयत्न केला, आपण त्याला प्रोत्साहन दिलं नाही, त्याला आपण खतपाणी घातलं नाही. किंबहुना त्यांनी ज्या पद्धतीनं इथं अशांतता माजवण्याचा प्रयत्न केला त्याला आपण संयमानं तो विषय हाताळला, संयमानं घेतला, शांततेनं तो विषय आपण हातावेगळा केला.
मनसेच्या उमेदवारीवर तुम्ही काय सांगाल? मनसेने जो इथं आपला उमेदवार.
असं आहे की लोकसभेला मनसे, शिंदे सेना, अजितदादा पवार गट आणि भारतीय जनता पार्टी एकत्र होते. आता मनसे वेगळी लढतीये, स्वाभाविक आहे, त्यांच्याच एकंदरीत महायुतीतला एक घटक बाजूला झाला, त्याचा फायदा मलाच होणार आहे.
आता इथली लढाई शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे.
स्वाभाविक आहे, शिवसेना विरुद्ध शिवसेनाच लढाई आहे, पण यावेळची लढाई ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एकतर्फी जिंकेल एवढं मी तुम्हाला सांगतो.
वरिष्ठांच्या प्रचारसभा या ठिकाणी होतील का? तर
उगाचच वरिष्ठांना या ठिकाणी गुंतवण्यात काय मला स्वारस्य नाही, त्यातून जर कोणी आले तर काही मी आज सांगत नाही, परंतु त्यांनी अन्य भागामध्ये जावं. आमचे उद्धव साहेब उद्याच रत्नागिरीमध्ये येणार आहे, त्यामुळे त्यांनी इकडे पुन्हा येऊन वेळ द्यावा अशी आमची कोणाचीच अपेक्षा नाही आणि म्हणून आम्ही त्यांचा वेळ इकडं घेणार नाही आहोत, त्यांनी अन्य भागामध्ये प्रचार करावा.
एक आज सकाळपासून एक सोशल मीडियावर क्लिप व्हायरल होतो आहे. चिपळूण आपल्या मतदारसंघामध्ये एक आपल्याकडून शब्द गेला अशी चर्चा होते. महार आणि बौद्ध, तुमच्या एवढ्या वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही तुम्ही कुठल्या समाजाचे अहवाल नाही असं काही केलं असं ऐकू नाही आहे. साहेब, सत्यता काय आहे?
सत्यता ह्याच्यामध्ये काहीही ही सत्यता आहे की मी आज तागायत कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात साधं वक्तव्य कधी केलेलं नाही, हे तुम्हीच सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे. अनेक नेत्यांची वक्तव्य झालेली आहेत, पण माझं वक्तव्य झालेलं नाही आणि इथं सुद्धा माझं वक्तव्य असं काहीही झालेलं नाही. मी माझ्या गावाचे प्रमुख चार भाऊ जे आहेत ते चार भाऊ कोण होते, चार प्रमुख कोण, चार गावचे मालक म्हणजे प्र-, गावचे म्हणजे ज्याला प-, गावाचे प्रमुख म्हणतात ते चार कोण, ही मी माझ्या गावची प्रथा सांगितली. त्यामुळं कुठल्याही जातीवर, कुठल्याही धर्मावर, कुठल्याही समाजावर हा बोलण्याचा संबंध कधी आला नाही, येणार नाही, काही कारण नाही. ती सभा होती म्हणतात, ती सभा सुद्धा नव्हती. आम्ही असं बैठकीत बसलो होतो आणि गावच्या प्रत्येकाच्या प्रथा परंपरा काय, त्यातली माझ्या गावाची प्रथा काय, माझा गाव संपूर्ण चालवणारी चार भाऊ, कोण त्याचा उल्लेख आपण केला. आपण कुठल्या जाती धर्माबद्दल बोललो नाही.
त्याला जोडून प्रश्न आहे, विरोधकांनी त्याचं भांडवल बनवलं असं म्हणायचं तुम्हाला?
असं आहे की विरोधक कुठे ना कुठे तरी काहीतरी कारणं शोधतच असतात. राजकारणामध्ये मी नवीन नाही आहे. त्रेचाळीस वर्ष असल्यामुळं त्रेचाळीस वर्षात मी कुठे सापडलो नाही तर त्यांचा असं असंतुष्ट आत्मा तडमडणारच ना, तडफडणारच. त्यामुळं कुठे ना कुठेतरी अशी संधी लोक शोधत असतात, परंतु ते तोंडघशी पडलेले आहेत.
साहेब, तुमच्या सभा ग- गटावाईज होणार आहेत की एक अ, तुमच्या अशा दोन ठिकाणी काही सभा होती स्वतःच्या तुमच्या मतदारसंघामध्ये?
मी या क्षणापर्यंत सभा माझी स्वतःची घ्यायची असा काही विचार केलेला नाही. आता उद्या उद्धव साहेब आहेत त्यामुळे मी रत्नागिरीत आहे. सहा तारखेला आपली टोलेजंग Guhagar Vidhansabha मतदारसंघाची मुंबईमध्ये सभा होईल. त्याच्यानंतर मी नागपूरला जाणार आहे. तिथून मी चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा इकडे जाणार आहे. त्याच्यानंतर मी येणार आहे मुंबईमध्ये आणि मग त्याच्यानंतर आपण ठरवू शेवटच्या टप्प्यामध्ये एक दोन चार सभा घ्यायच्या का, हे सगळ्यांची चर्चा करून ठरवू.
मग आताची तुमची Guhagar तालुक्याची प्रचार यंत्रणा कोणाच्या खांद्यावरती आहे? आत्ताची तुमची Guhagar तालुक्याची प्रचार यंत्रणा कोणाच्या खांद्यावरती?
असं आहे की आमच्या इथं <clears throat> विधानसभा क्षेत्रप्रमुख महेश नाटेकर आहेत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विक्रांत जाधव आहेत, तालुका अध्यक्ष सचिन बाईत आहेत, आमच्या महिला तालुका अध्यक्षा नेत्राताई ठाकूर आहेत, आमचे प्रवीण ओक आहेत, पांडुरंग कापले आहेत. चार जिल्हा परिषद गटाचे चार प्रमुख ही त्यांची त्यांची जबाबदारी पार पाडतायतच आणि त्यामुळं अधिक बाकीचे लोक त्यांना सहकार्य करणारे आहेतच. संघटना अतिशय मजबूत आहे, युवा सेना पॉवरफुल आहे, मित्रपक्ष बरोबर चांगल्या प्रकारचा आहे, त्यामुळं काय माझ्यावरती जबाबदारी असं नाही. उमेदवार म्हणून माझं कर्तव्य आहेच.
भाजप शिवसेना एकत्र आहे, म्हणजे थोडक्यात भास्कर जाधव यांना खिंडीत पकडायचा प्रयत्न चालू आहे. तर ही खिंड पार करून भास्कर जाधव हाती मशाल घेऊन तुतारीचा नाद करत पुन्हा एकदा भगवा फडकवणार.
असं आहे की मला खिंडीत पकडण्याएवढं सोपं काम नाही आहे. आधी मुळामध्ये मला खिंडीत पकडण्याकरता जे खिंडीत येतील ते अडकून पडतील, त्यामुळं त्या खिंडीत ते यायचे येणार आहेत का हे जरा पहिल्यांदा बघा. त्यामुळं ते कोणी माझ्या नादाला लागणार नाहीत. तर मी तर म्हणजे भगवा फडकेलच, तो काही विषय नाही आहे. परंतु आणि महाविकास आघाडीचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये अतिशय चांगलं आहे, अतिशय चांगलं आहे. सगळे म्हणजे जे लोकसभेला लोक जे आपल्याबरोबर होते महाविकास आघाडीबरोबर ते अधिक घट्ट झालेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये बाहेरून मतदार या ठिकाणी आला नव्हता, जो बाहेर परगावी आहे, मुंबईमध्ये आहे, तो स्वतःहून झाडून येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होणार आहे. आणि आपण लोकांसमोर काय ठेवलं आहे की विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक असताना मतदान कमी झालं की आपण कारणं काय सांगतो की आम्ही झाडून मतदान केलं.
परंतु बरेचसे लोक त्याच्यामध्ये म-, मयत झालेली यादीत नावं आहेत वगैरे वगैरे असं काही कारणं सांगतो. मग मी त्या सर्वांना हा प्रश्न विचारला की ग्रामपंचायतीच्या वेळेला तीच मतदार यादी ऐंशी नव्वद टक्के मतदान कसं होतं? ऐंशी नव्वद टक्के मतदान कसं होतं? याचा अर्थ ते मतदान यादीमधलं मतदान आहे आणि म्हणून तुम्ही ते आणा. त्यामुळं जास्तीत जास्त मतदान करून घेणं, पर्यायानं मताधिक्य वाढवणं ही जबाबदारी आमच्यावर आहे. आणि किमान यावेळेला पन्नास हजाराला म्हणजे पन्नास हजाराचं मताधिक्य घ्यायचंच हा सर्वांनी आम्ही निश्चय केले.
येत्या मंत्रिपदामध्ये, मंत्रिमंडळामध्ये भास्कर जाधव कॅबिनेट मंत्री म्हणून असतील का?
महाविकास आघाडीचं सरकार आलं तर भास्कर जाधव निश्चितपणे योग्य त्या ठिकाणी नक्की असतील.
साहेब, महाराष्ट्रात किती सीट येतील असा अंदाज?
काय अंदाज जो आता आहे किंवा वेगवेगळे सर्वे येत आहेत किंवा चर्चा सुरू आहे किंवा एकंदरीत महाराष्ट्रामध्ये फिरल्यानंतर जनतेचा जो मूड दिसतोय तो एकशे ऐंशी ते दोनशे पर्यंत जागा यायला हरकत नाही.
महाविकास
त्याच्यामध्ये मशालचे किती असतील?
आ?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे किती असतील?
असं आहे की लोकसभेला पण तुम्ही बघितलं, उद्धव साहेबांनी माझे किती तुझे किती असं काहीच बघितलं नाही. जे उभे राहिले ते सगळे माझे खासदारकीचे उमेदवार. आताही त्यांची तीच भावना आहे, जे येतील ते महाविकास आघाडीचे.
ओके, धन्यवाद.
साहेब साहेब विकासाची कामं तर इथे बरीच झाली आहेत, पण आता प्रचाराचे प्रमुख मुद्दे काय असतील इथले?
कोणाचे? आपले आपले प्रचाराचे मुद्दे.
हां.
पहिली गोष्ट, मी कुठल्याच निवडणुकीमध्ये कधीच मी तुमच्या जातीचा आहे, मी तुमच्या गोताचा आहे, मी तुमच्या नात्याचा आहे, मी तुमच्या समाजाचा आहे, मी तुमच्या भावकीतला आहे, मी तुमच्या गावकीतला आहे, मी तुमच्या जातीचा आहे, मी तुमच्या धर्माचा आहे, असा मी प्रचार कधीच केलेला नाही, कधीच करत नाही, आताही तो करणार नाही. माझं माझा प्रचार, मी मागच्या वेळेला दिलेली विकासाची कामं, दिलेले विकासाचे शब्द पूर्ण केले की नाही केले, केले असतील तर तुम्ही माझा विचार करा, केलेलेच आहेत. त्यामुळं माझा प्रचाराचा मुद्दा हा विकास आहे. माझा प्रचाराचा मुद्दा जात, गोत, धर्म, पंथ वगैरे असला कधीच नसतो, आजही नाही. आपल्याला या भविष्य काळामध्ये एक अतिशय महत्त्वाचं काम करायचंच आहे, म्हणजे पर्यटनावर आपण जोरात काम करतोय. एम I D C रद्द झालेली आहे, ती पुन्हा आपल्याला स्थापित करायची आहे. जे लोक माझ्यावर टीका करतायत, माझं आता पत्रक आल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा खुलासा होऊन जाईल. थोडक्यात पत्रक काढले, फार काय मी लंब जेवढं काढलं नाही आणि निवडणुकीमध्ये लांब लचक कोण वाचत पण नाही खरं सांगायला गेलं तर त्याच्यामध्ये येईलच सगळं. परंतु त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या गुहागरच्या वेशीवर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ किंवा पूर्णाकृती पुतळा एक उभा करायचा आहे. हे काम आपल्याला, कारण मी यापूर्वी असा फार कुठल्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हतो. मी नागपूरला गेलो होतो कळमेश्वरला, रामटेककर, नागपूर कळमेश्वर, तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या वेळा कार्यक्रमाला मी होतो. उद्धव साहेबांच्या हस्ते अनावरण झालं आणि चिपळूणमध्ये जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवण्यात आला किंवा उभा करण्यात आला, त्या दिवशी प्रचंड पाऊस होता आणि मी ते बघितलं. त्या पावसामध्ये भयंकर उशीर झाला होता उद्घाटनाकरता पालकमंत्र्यांकडून, तरीसुद्धा लोकांच्या ज्या काही लाटा उसळल्या होत्या उत्साहाच्या, त्या दिवशीच मला वाटलं की हे काम आपल्याकडून सुद्धा हे Guhagarमध्ये व्हायला पाहिजे, राहिलेलं काम आहे ते आपण पूर्ण करणार आहोत. यावेळेला
अं, एक शेवट, साखरी आगर जेटीसाठी तुम्ही प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण अजूनही ती काम रखडलेलं आहे. काय नेमकं कारण आहे?
असं आहे की साखरी आगर जेटी ही दोन हजार बारा तेराला बांधायला आपण सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर संघर्ष आपण केला, विधिमंडळामध्ये आपण त्याच्यामध्ये खूप वाद केला, नाना तऱ्हेचा प्रयत्न केला. आज जरी आम्ही विरोधात असलो तरी तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जवळजवळ आठ कोटी आणि शहाण्णव लाख रुपये त्याला स्वतंत्रपणे दिले. परंतु अधिकाऱ्यांनी एकदा का नकार घंटा वाजवली की ते कसे छळतात, काम एखादं करायचं नसेल तर त्याच्यामध्ये कसा खोडा घालायचा याचं उत्तम उदाहरण जी काही अनेक दिली जातात त्यातलं एक ते उदाहरण आहे. जाणीवपूर्वक हे राहिलं ते राहिलं ते राहिलं अशा अडीअडचणी काढल्या. आता सी आर झेड पासून सगळ्या सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत. त्याला बजेटमध्ये पैसे तर त्याची स्वतंत्रच तरतूद झालेली आहे. काही अमाऊंट तिथं अलोकेट सुद्धा झाली, पण ती जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टरला दिली नाही, मुद्दामून दिली नाही. आणि म्हणून गेल्या महिन्यापूर्वीच त्या संदर्भामध्ये खूप मोठा वाद मला करावा लागला. ते काम आता सुरू झाले, ते काम यंदा होईल.
सर, धोपावं पाणी योजना काम सुरू आहे त्याचं. नेमकं काय काय त्या ह्याच्यात घडलं आहे?
असं आहे की धोपाव्याची पाणी योजना अशी आहे मयुरेश की मुळामध्ये जवळजवळ साडेपाच पावणे सहा कोटीची आहे ती, साडेपाच पावणे सहा कोटी रुपयाची ती पाणी योजना आहे. मुळामध्ये धोपाव्याला खुद्द गावाला किंवा जवळपासच्या परिसरामध्ये पाण्याचा सोर्सच नाही. तिथं तात्पुरता पाण्याचा सोर्स हा करण्यापेक्षा कायमस्वरूपी पाण्याचा सोर्स आपल्याला उभा करावा लागेल, तर तो मोडका आगर धरणाच्या शिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून आपण मोडका आगरमध्ये तिथं विहीर खोदली. आता ते गाव वेगळं पडतं, धोपावे गाव वेगळं पडतं, मग तिथं ती विहिरीला जागा मिळवण्यापासून किंवा इरिगेशनचा दाखले बिखले घेण्यापासून याच्यामध्ये थोडा वेळ गेला. त्याच्यानंतर त्याचा जे सर्वेक्षण झालं होतं आणि त्यावेळेला ज्या पाण्याच्या टाक्या धरल्या होत्या त्या टाक्यांची जागा थोडीशी बदलली, मग पुन्हा नवीन जागा घेणं, पुन्हा बक्षीसपत्र करणं, याच्यामध्ये थोडासा त्या विषय लांबला. परंतु लांबला असला तरीसुद्धा ती योजना आता चांगल्या प्रकारची प्रगतीपथात आहे. थोडा वेळ झाला असला तरी पाणी मात्र त्यांना आता कायमस्वरूपी मिळेल. गेले अनेक वर्षांचा त्यांचा पाण्याचा कायमचा त्रास संपून जाईल. जसा की कारूळ, अडूर आपण नागझरीवरनं पाणी नेलं, आज ते सुखानं पाणी पितायत. तसाच आपण हा प्रयत्न केलेला आहे. आ पालशेतला पण पालशेतला पालशेतला जरी आपण तिथून नेली तरी पालशेतची जुनी विहीर मोडकागरच्या खाली होतीच, तिथेच आपण आणखीन एक मारली. पूर्वीची विहीर तिथेच आहे, परंतु ही अगदी नवीन विहीर आहे, त्यामुळं पाणी त्यांना तो उपयोगाला मिळेल यंदा.
आणखीन एक मुद्दा राहतो, म्हणजे निवडणूक असा नाही मुद्दा, पण तरीसुद्धा आर जी पी पी एल या विषयामध्ये तुम्ही खूप वेळा प्रयत्न केले, तर विधानसभेत सुद्धा म्हणजे अधिवेशनात सुद्धा हा विषय तुम्ही मांडला होता. हे नेमकं ह्याचं भविष्य काय राहणार आहे? म्हणजे तिथले आर जी पी पी एलचा प्रकल्प आणि तिथे स्थानिकांना मिळणाऱ्या नोकऱ्या किंवा आत्ता ज्यांनी नोकऱ्या गमावल्या आहेत त्यांना परत नोकऱ्या मिळणं.
आणि असं आहे की आर जी पी पी एलचं भवितव्य हे आता पूर्णपणे गॅसवर अवलंबून आहे, पूर्णपणे गॅसवर अवलंबून आहे. गॅस हा आता आपल्याकडं तसा अवेलेबल नाही आणि अवेलेबल जरी नसला तरी आर जी पी पी एल सारखा एवढा प्रदूषण विरहित प्रोजेक्ट की जो कोलबेस नाही आहे, तो प्रोजेक्ट बंद पाडणं हे कदापि कोणालाही परवडणार नाही. आज तो प्रोजेक्ट थोडा अडचणीत दिसतोय, नाही अशातला भाग नाही. नंतरचा झालेला करार किंवा त्यानंतर आपल्याकडं वेगवेगळी झालेली पॉवर जनरेशनची स्टेशन्स वेगवेगळी किंवा महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी जो काही शॉर्टफॉल होता तो शॉर्टफॉल भरून काढण्याकरता नवनवीन उभे राहिलेले प्रोजेक्ट, साधारणपणे एक पॉवर प्रोजेक्ट हा इतर प्रोजेक्टसारखा हातामध्ये घेतला की लगेच वर्ष दोन वर्षांनी उभा राहत नाही, त्याला सात आठ दहा वर्ष लागतात. मध्यंतरी झालेल्या चुका ह्या दुरुस्त झालेल्या आहेत आणि आता तिथं पॉवर आपल्याकडं तशी आता एक्सेस आहे. एक्सेस नसली तरी जेवढी आपल्याला लागते तेवढी पॉवर आपल्याकडं आहे, नाही अशातला भाग नाही. पण तरीसुद्धा हा प्रोजेक्ट देशाला किंवा राज्याला कायमस्वरूपी गाळात काढून चालणार नाही, तर हा प्रोजेक्ट जिवंतच ठेवायला लागेल. त्यामुळं थोडी अडचण असली तरी ह्या प्रोजेक्टचं भवितव्य पूर्णपणे अंधारात गेले असं म्हणता येणार नाही.
तसंच त्याच्या बाजूला असलेलं रुग्णालय, त्याचा आपण स्वतः तपासणी केली होती, पाहणी केली होती आणि तिथलं सगळं आर्किटेक्चर किंवा जे बांधकाम आहे ते अजूनही मजबूत आहे आणि आपण त्याच्यावर प्रयत्न करू असं त्यावेळेला आपण म्हटलं होतं.
हम्म आपण तो प्रयत्न केला, आपण हा दोन वेळा प्रयत्न केला. सुरुवातीच्या काळामध्ये ऊर्जामंत्री दिलीप वळसे पाटील होते, त्यांना आपण आणलं, त्यांच्याकडून आपण तो प्रयत्न केला, तो थोडा मागे पडला. नंतर चंद्रशेखर बावनकुळे हे ऊर्जामंत्री झाले. चंद्रशेखर बावनकुळेंच्याकडे मी सातत्याने त्या विषयामध्ये पाठपुरावा केला. एक सांगलीची डॉक्टरांची टीम आपण तयार केली होती आणि ते सगळे डॉक्टर एकत्र येऊन तो प्रोजेक्ट आम्ही चालवतो असं म्हणत होतो. त्याच वेळेला बावनकुळे साहेब काय म्हणाले की भास्करराव, अशी अशी आमची एक पुण्याची संस्था काहीतरी आहे, नाव ते माझ्या तोंडावर आहे काहीतरी, ती संस्था तो प्रोजेक्ट चालू करते, त्यामुळं तुम्ही ह्याचा काही आग्रह फार धरू नका. मी म्हटलं माझा काहीच आग्रह नाही आहे, शेवटी ते हॉस्पिटल चालू होणं हे महत्त्वाचं आहे, कुणी चालवणं ह्याच्याशी मला काही फार माझा काही आग्रह आणि आक्षेप नाही. पण नंतरच्या काळामध्ये बावनकुळे पण ऊर्जामंत्री काय राहिले नाहीत आणि ती कुठली संस्था काय होती ते आणि माझं काय असं इंटरॅक्शन काही कधी झालेलं नाही.
पण हे हॉस्पिटल मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, येत्या पाच वर्षामध्ये हे हॉस्पिटल आपल्याला सर्वांना चालू करावंच लागेल. त्याच्याकरता आपण टोकाचे प्रयत्न करू.
साहेब, पूर्वी एनरॉन हे चालवत होतं हॉस्पिटल, त्यानंतर आर जी पी एल आता लॉसमध्ये आहे, म्हणजे नो बॅलन्समध्ये आहे. तर त्या प्रॉफिटमधून जर हा रुग्णालय चालवायचा असेल तर एल एन जी का चालू शकत नाही? आता असा प्रयत्न का होत नाही?
नाही, असं आहे की आता मुळात तो प्रॉ प्रोजेक्ट प्रॉफिटमध्ये नाहीच आहे.
एल एन जी प्रकल्प प्रॉफिटमध्ये आहे ना?
नाही, एल एन जीचा मुद्दा बरोबर आहे संकेत साहेब.
एल एन जी प्रकल्प प्रॉफिटमध्ये आहे आता,
कोकण एल एन जी जे आहे ना,
कोकण एल एन जी चालू आहे.
कोकण एल एन जी.
पार्टनरशिपमध्ये आहे ना तो. आता प्रोजेक्ट पूर्णपणे चालतोय, तो पार्टनरशिपमध्ये चालतोय.
हां,
नाही, स्वतंत्र
नाही नाही, वेगळं
नाही नाही, स्वतंत्र
झालं
वेगवेगळे पार्ट आहेत त्यांचे.
झाला.
असं आहे की शेअर त्याच्यामध्ये केंद्र सरकारचे शेअर, राज्य सरकारचे शेअर असाच आहे ना रे तो, बरोबर ना? आ बोल
नाही.
R G B P एलची
ना माझ्या, तू सांग त्याला काय होते.
आर जी पी एल वेगळे आणि कोकण एल एन जी वेगळे.
असं आहे, के एल एल जी कंपनी आहे, कोकण एल एन जी आपण जी म्हणतोय, ती जरी वेगळी झाली असली कंपनी आर जी बी पी एलपासून तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे, पण अजून ती कंपनी पाहिजे तेवढ्या प्रॉफिटमध्ये आली असं तिथले जे सी ओ आहेत टोनी टोनी मॅथ्यूजी, त्यांच्याशी स्वतः माझं पण बोलणं आलं, साहेब एकदा गेले होते त्यांचंही बोलणं झालं.
केले.
ती कंपनी अजून तितकीशी प्रॉफिटमध्ये आलेली नाही, त्यांचा अजून सेटअप चालू आहे. तुम्ही खालती बघितलं तर त्यांचे अजून जे टँक्स वगैरे आहेत त्याच्या उभारणीचं काम सुरू आहे. त्यामुळे तुम्ही जी सूचना करताय की कोकण एल एन जी मार्फत तो चालवू शकतो, सूचना चांगली आहे, साहेब त्याचा विचार करतील.